सन्माननीय ट्रान्सपोर्ट मिनिस्टर श्री प्रताप सरनाईक आणि आपल्यासोबत ऑनरेबल श्री भीमनवार सर, महाराष्ट्र राज्याचे ट्रान्सपोर्ट कमिशनर आणि महाराष्ट्र राज्याचे स्टेट पोल्युशन कंट्रोल बोर्डचे मेंबर सेक्रेटरी आणि पूर्वीचे महाराष्ट्र राज्याचे state transport commissioner Shri doctor Avinash Dhakane sir आणि श्री माधव पै, डब्ल्यू आर आयचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि सोबतच आपल्या सिद्धार्थ आणि सुनीताजी आपल्यासोबत आज आपण सर्वांचं स्वागत आणि विशेषतः आपल्यासोबत सर्व सामाजिक संस्था, त्यानंतर रिसर्च इन्स्टिट्यूट आणि सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो इथे आल्याबद्दल. आपल्या सर्वांना हे ज्ञात आहे की विशेषतः मुंबई ही, जसं आपण मुंबईची जी लोकल ट्रेन आहे किंवा बी एस टी बसेस आहे, हे जसं मुंबईचं लाईफलाईन आहे, त्याचबरोबर मुंबईच्या ॲटोज आणि टॅक्सीज ह्यासुद्धा महत्त्वाचं एक लाईफलाईन मुंबईसाठीचं आहे. आणि ज्यावेळेस हा मुंबईच्या ट्रान्सपोर्टचा जो काही अतिशय सन्मानानं आपण सांगतो की मुंबई हे जगातलं जे शहर एक फायनान्शियल कॅपिटल म्हणून आणि विशेषतः एक आदर्श शहर म्हणून आपण पाहिल पाहत आहोत, तर हे आदर्श शहराचा पुढच्या पुढच्या तीस वर्षाचा किंवा पन्नास वर्षाचा ज्यावेळेस आपण पुढचा रोडमॅप पाहत आहोत, तर त्यावेळेस मुंबईतला टॅक्सी आणि ॲटो हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यांच्या विकासासाठी आणि त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी सुद्धा हा ट्रान्सपोर्ट चा जो काही बदल पुढच्या काळामध्ये होणार आहे. विशेषतः आज आपण पाहत आहोत की मुंबईतलं प्रदूषण जे आहे एकशे तीस, भारतभरातले जे एकशे तेहतीस जे शहर आहेत, सिटीज आहेत, त्यामध्ये मुंबईसुद्धा नॉन अटेनमेंट सिटीज म्हणून डिक्लेअर झालेलं आहे. त्यामुळं मुंबईतलं प्रदूषण आपल्याला कसं कमी करता येईल, त्यासाठी ट्रान्सपोर्ट मधून येणारं जे काही ॲट्रिब्युशन आहे किंवा कॉन्ट्रीब्युशन आहे इमिशनचं, ते कमी करण्यासाठीचं आपल्याला येत्या काळामध्ये ॲटोज आणि टॅक्सीला सुद्धा इलेक्ट्रिफिकेशन कस कसेकडे कसं घेऊन जाता येईल आणि त्याचबरोबर ओला, उबेर आणि लास्ट माईल डिलिव्हरी करणाऱ्या स्विगी, झोमॅटो ह्या सगळ्यांसाठीचा एक आपल्या महाराष्ट्राचा आणि विशेषतः मुंबईचा एक रोडमॅप येत्या काळामधला असावा. तर ह्या उद्देशानं वातावरण फाउंडेशन आणि आपल्यासोबत असर, पर्पज आणि क्लायमेट रिसर्च कन्सल्टन्सी आणि सस्टेनेबल मोबिलिटी नेटवर्क, आम्ही सगळ्यांनी हा गेल्या वर्षभरापासून विशेषतः टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सचे सरनाईक साहेब, आपल्या टाटा इन्स्टिट्यूटचं ह्या कार्यक्रमाचं जे नियोजन झालं, स्टडी झाला, त्यामध्ये जवळजवळ पंधरा स्टुडंट यामध्ये सहभागी झाले आणि चोवीस वॉर्डमध्ये याचा अभ्यास करण्यासाठी त्यांनी अतिशय महत्त्वाचं योगदान याच्यामध्ये दिलं होतं. हो, स्टुडंट बसले.
हे आता
Great great. तर अ, तर ह्या स्टडीच्या फायंडिंग ज्या आहेत, तर त्या समोर मांडण्यासाठी मी अ, अ, नक्कीच अ, मोहसिन खान पठाण आपले अ, मांडणी करतील, पण अ, तत्पूर्वी मी अ, सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करून इथे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.